सोलापूर लोकसभा मतदारसंघातील उमेदवारी अर्ज छाननीत सव्वीस पैकी दोन उमेदवारी अर्ज बाद झाले.
जिल्हाधिकारी डॉक्टर राजेंद्र भोसले यांनी ही माहिती दिली. बुधवारी सोलापूर लोकसभा मतदारसंघासाठी दाखल झालेल्या उमेदवारी अर्जांची छाननी करण्यात आली. सव्वीस उमेदवारांचे तेहतीस अर्ज दाखल झाले होते. अर्ज छाननीत स्वामीनाथ यशवंत हरवाळकर यांनी शपथपत्र दाखल न केल्यामुळं त्यांचा अर्ज बाद करण्यात आला. तसंच उत्तम प्रकाश खंदारे यांनी भाजप उमेदवार डॉक्टर जयसिद्धेश्वर महास्वामी यांच्यासाठी पूरक अर्ज भरला होता. महास्वामींचा अर्ज मंजूर झाल्यानं खंदारे यांचा अर्ज बाद झाला. दरम्यान शुक्रवार दिनांक एकोणतीस मार्च रोजी दुपारी चार वाजता चिन्ह वाटप करण्यात येणार असल्याचं जिल्हाधिकारी डॉक्टर राजेंद्र भोसले यांनी सांगितलं.
निर्देशन पत्र प्राप्त झालेली होती. टोटल आता चोवीस कॅन्डिडेट राहिलेले आहेत. एक हरवाळकर म्हणून आहेत, त्याचं नामनिर्देशन पत्र रिजेक्ट करण्यात आलेलं आहे आणि त्याचं कारण आहे की त्याने जे शपथपत्र दाखल करायचं आहे ते दाखल केलं नव्हतं, नोटराईज शपथपत्र दाखल नाही केलेलं. बाकीचे जे सिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामीजी यांच्याबद्दल ऑब्जेक्शन घेतलेलं होतं ते ऑब्जेक्शनसुद्धा ओव्हररूल केलेलं आहे, त्याच्यामध्ये रिजन्ड ऑर्डर पास केलेली आहे. आणि सुशील कुमार शिंदे त्यांच्याबद्दल देखील ऑब्जेक्शन घेतलेलं होतं, ते देखील त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं की त्यांनी वय सत्याहत्तर नमूद आहे, एकोणऐंशी आहे त्यांचं वय. तर हे जे जे काय तक्रार ह्याच्याबद्दलची होती ती सबस्टॅन्शियल नेचरची नव्हती, म्हणजे असं विचार करून त्याच्यामध्ये नामनिर्देशन पत्र रद्द करण्यासारखी तक्रार नव्हती, त्याच्यामुळे दोन्ही फेटाळले.